तसेच माध्यमिक कन्या.
मॅडम.
तुमच्या स्वागतासाठी उत्सुक झालेल्या आहेत. आजच्या या वैभवाचं अवलोकन करण्यासाठी सन्माननीय आपल्या मार्गदर्शिका संगीताताई महापात्र मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती यांचं आगमन होत आहे. मी जिल्हा परिषद अमरावती माध्यमिक कन्या शाळा अमरावतीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आजच्या या छोट्या छोट्या विद्यार्थिनी तुमची आतुरतेने वाट पाहत होत्या. तुमच्या येण्याने आमचा उत्साह द्विगुणित झालेला आहे. सन्माननीय मॅडम यांना मी विनंती करतो, माता.
स्वागतम, सुस्वागतम, सहर्ष स्वागतम. आज या सेवापूर्ती सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांच्या मार्गदर्शिका तसेच आपल्या सर्वांच्या प्रेरणास्थान आदरणीय संगीताताई महापात्र मॅडम यांचं मी शाळेच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. तसेच आजच्या या सेवापूर्ती सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आजचे सत्कारमूर्ती आदरणीय धनंजयजी वानखडे सर हे सुद्धा.
करायला पाहिजे. ते या सत्कार मूर्ती आहे. तुम्ही बसा इकडे.
Okay madam.
कसं आहे तुम्ही सर्व? दुःख होते का तुमचे प्रिन्सिपल सर जात आहेत? काय करायचे, एक्सटेन्शन देऊन द्यायचे? पहिले त्यांच्या मॅडमला विचारावं लागतील ना. आता इतकी वर्ष झालं, तर तुम्ही लोकांच्याकडेच ते राहते, तर त्यांच्या घरी कोणी नाही का? त्यांचं मुलं बाळ, त्यांचं मिसेस, त्यांना पण वेळ द्यावा लागते ना. तर काय करायचे, एक्सटेन्शन द्यायचे किंवा नाही द्यायचे? नाही, नाही, नाही देता येत. त्यांच्या मॅडमनी नाही म्हणाले मला तेव्हाच. तर सर्वप्रथम आदरणीय मंच आणि आजचा सत्कार मूर्ती श्री धनंजय वानखडे, गट शिक्षण अधिकारी अमरावती, त्यांना आज ह्या निरोप समारोहामध्ये स्वागत आहे. आणि जसं ह्याच्या पूर्वी म्हणण्यात आलं प्रस्तावनामध्ये की आपलं सरकारी नोकरीमध्ये हे दिवस सर्वांच्या आयुष्यात येते, पण हे दिवस किती चांगली आहेत किंवा ओके ओके आहेत, हे आपलं 30-35 वर्ष जे आपण कामं करतो ह्यावरती डिपेंडेंट असते. प्रत्येक माणसं 9 to 5 जॉबला जाते, कामं करते, पण ह्या कामाला फक्त कामं न म्हणता स्वतःचं पॅशन कसं करून घ्यायचे, त्यामधून नेमकी मला सॅलरी मिळत आहेत म्हणून मी कामं करत आहेत की किंवा माझी एक त्या जॉबसाठी एक डेडिकेशन आहे, माझं एक पॅशन आहे की मला ह्या विभागात, ह्या कार्यक्षेत्रात एक चांगलं कामं करायचे, यावरती आपला सेवानिवृत्तीचं दिन असतं ना, त्यामध्ये आनंद आहे किंवा नाही ते माहिती पडते. तर जेव्हा तुम्ही सर्वांच्या मधून हे तुम्ही सर्वांनी सांगितले की नाही, त्यांना एक्सटेन्शन मिळालं पाहिजे, त्या मला वाटते की वानखडे साहेबांचं खरी पावती आहे की आज पण तुम्ही नाही जाणार इथून, त्याच्यासाठी सर्वांची इच्छा आहे. तर त्याच्यासाठी मला वाटते की आज you have got your deserving compliment. पूर्ण वर्षात माझं अराउंड 1.5 वर्ष झालेलं आहे अमरावतीमध्ये आणि त्यामध्ये मी बऱ्यापैकी शिक्षण विभागासोबत भरपूर कामं करत असतात आणि त्यामध्ये सर्वांच्या मध्ये जी उत्सुकता असते की आम्हाला कामं करायचे, एक कामं सांगायला नंतर काही लोक स्वइच्छाने कामं करतात, कोणी जबरदस्तीने कामं करतात की मॅडमनी सांगितले म्हणून करायचे, आणि कोणी त्यामध्ये खूप इंटरेस्ट घेऊन स्वतःच्या आयडिया घालून अजून आपल्याला आणखी कसं चांगलं करता येईल त्या हिशोबाने कामं करतात. आणि त्यामधून मला वाटते वानखडे साहेब असं आहेत की ज्यांनी प्रत्येक वेळी पुढे येऊन स्वतः एक पुढाकार घेऊन त्यांनी चांगल्या प्रकारे हे कामं केलेले आहे. प्रत्येक कामं जे आपण त्यांना सांगितलेले आहेत आणि त्यांचं खूप मोठं एक उदाहरण ह्या शाळा आहे. आज तुमची शाळाची पटसंख्या जे वाढलेली आहे आणि आता जसं म्हणण्यात आलं की त्याच्यासाठी वानखडे साहेबांची खूप सिंहाचा वाटचाल आहे जसं आपण म्हणतो, तर कॉंग्रॅच्युलेशन आणि त्यांच्यासाठी एक ह्यूज राऊंड ऑफ अप्लॉज. सर्वांनी त्यांच्यासाठी मोठ्याने टाळी मारा. अमरावती शहराच्या पूर्ण मध्यभागात जिथे प्रायव्हेट शाळांची इतका मोठा परिसर आहे, त्यामध्ये जिल्हा परिषद शाळा जे आपला जेव्हा आपण विचार करतो, गव्हर्नमेंट शाळा म्हणजे एकदम जीर्ण झालेला, जिथे अभ्यास होत नाही, शिक्षक येत नाही, तसं शाळा आपल्या डोक्यात येते. पण जेव्हा आपण जिल्हा परिषद शाळाला इथे येतो, सर्वांना बघून वाटते की one of the most top most schools of Amravati जरी रँकिंग करण्यात आलं तर this school will stand in the top 10. So पूर्ण शिक्षक वृंदांना ह्याच्यासाठी एक श्रेय जाते. आणि ते जेव्हा एक चांगलं टॉपमध्ये वरिष्ठ अधिकारी जेव्हा खूप स्ट्रॉंग असते तर आपोआप पूर्ण यंत्रणा चांगल्या प्रकारे कामं करतात. माझं कालच एक व्हिजिट होतं तालुक्यामध्ये, शाळाचं नाव घेणार नाही, जे पटसंख्या 3 वर्षापूर्वी 50च्या वर होता, 1 ते 7वीपर्यंत शाळा आहे, आज त्याची पटसंख्या 16पर्यंत आलेली आहे. आणि त्यामध्ये त्यांचं एवढंच म्हणणं होतं की मॅडम ते सर्व चांदूर बाजारला निघून जातात, इथे येतच नाही. असं होत नाही ना.
आपण शाळा कसं चालवतो, आम्ही मुलांना कसं शिकवतो, मुलांचं आपल्यासाठी किती आपुलकी आहेत आणि ते किती खुशीने रोज उठून म्हणते, "मम्मा, मला शाळा जायची आहे." हे जेव्हा झालं ना, तुम्हाला कळलं की तुमचं पूर्ण सक्सेस झाली तुमच्या शिक्षणामध्ये तुम्ही जे देत आहेत. आम्ही जेव्हा सकाळी शाळा, मी जेव्हा लहान असताना घरी आईबाबांचं एकच डोक्यात असते की घरी कसं पैसे आणायचे आणि आम्हाला जेवण कसं द्यायचे, चांगले कपडे कसं द्यायचे. पण आमच्या डोक्यात प्रत्येक दिवस सकाळी असते की ताबडतोब तयार व्हायचे आणि शाळा जायचे, because शाळामध्ये पूर्ण दिवस खूप मजा येत होते. तर त्यापासून मला वाटते की शाळामध्ये माझं जे 1 ते 10वीपर्यंतचं शिक्षण झालं, त्यानंतरचं शिक्षण फक्त मी स्वतःच केलेले आहे. पण 1 ते 10वीपर्यंत जे माझं शिक्षण आहे, त्यांनी मला खरोखरी शिकवलेले आहे कसं बोलायचे, कसं वागणूक घ्यायचे, कसं स्वतःला एक्सप्रेस करायचे. माझं फाउंडेशन जे होतं 1 ते 10वीपर्यंत, ते स्ट्रॉंग शाळांनी केलेले आहे. आणि मला वाटते इथे तुमचे जेवढे मुली 10वी नंतर पास झालेले, ते नक्की अमरावती असो, महाराष्ट्र असो, पूर्ण भारतवर्षामध्ये नक्की नावं करतील आणि इथे येऊन तुम्ही त्यांना सत्कार करणार. सो that would be तुम्ही सर्वांचं खरी पावती ते असणार. वानखडे साहेबांनी ह्या शाळासाठी आणि पूर्ण अमरावती पंचायत समिती जे खूप किचकट आहे, ज्यामध्ये शिक्षकांचं बऱ्यापैकी प्रॉब्लेम्स चालू राहते, पण पंचायत समिती अमरावतीमधून क्वचित कंप्लेंट्स कधी माझ्यापर्यंत यायचे, तर त्यांनी त्यांच्या स्तरावरून बऱ्यापैकी ह्या टीचर्सना मॅनेज करून, हँडल करून खूप चांगल्या प्रकारे पंचायत समितीचा पूर्ण कार्यभार पण सांभाळलेला आहे. तर त्यांच्यासाठी पण त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि मला वाटते की स्पेसिफिकली त्यांच्या फॅमिलीमध्ये त्यांनी किती वेळ पूर्वी दिले आहेत किंवा नाही, पण प्रोफेशनल आणि पर्सनल लाईफमध्ये एक बॅलन्स राहायला खूप गरजेचं असते मला वाटते. आत्ता तुम्ही सेवानिवृत्त झाले, त्यानंतर मी बऱ्यापैकी शिक्षकांना बघते की तरीसुद्धा ते शाळाला जातात, वेळ देतात. आता तुम्ही निवांत घरी बसायला पाहिजे, घरी थोडा दिवस वेळ द्यायला पाहिजे, because ते पण महत्त्वपूर्ण आहे. आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आम्हाला पूर्ण शाळेला मध्ये मध्ये तुमचं मार्गदर्शन लागणारच आहे आणि आम्ही तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट पण करूया पुढे. तुम्ही आता जे सुपर 30चे प्रकरण मला आता दाखवले, हे खूप कौतुकस्पद आहे, खूप चांगलं एक नियोजन आहे, because शाळा स्तरावर सुपर 50 सुरू करून त्या 30 मुलांना आठवीपासून जरी तुम्ही त्यांना चांगलं मार्गदर्शन केले तर नक्की त्यांचं पुढे जाऊन खूप चांगलं ते कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये उभी होऊ शकतात. प्रत्येक वेळी वर्नाक्युलर की मराठी मीडियमचे मुलं कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये चांगलं नाही आहेत म्हणून आरोप असते, पण जरी आठवीपासून आम्ही त्यांचं फाउंडेशन खूप चांगलं करून घेतलं, ते खूपच चांगला उपक्रम होईल. आणि हे जरी ह्या शाळामध्ये सक्सेस झालं तर आम्ही नक्की पूर्ण जिल्ह्यामध्ये ह्याचा प्रसार करूया आणि प्रत्येक शाळामध्ये हे घेऊया.
इथेचे टीम खूप चांगलं आहे. आज तुमच्या टीमच्या लीडर इथून सेवानिवृत्त होत आहेत, पण टीम तसंच कामं करायचे म्हणून माझी इच्छा आहे. I expect की तुमचे लीडर गेल्यामुळे तुम्ही सर्वांचं जे पॅशन होतं, जे कामं करायची इच्छा होते, ते कुठे कमी नाही व्हायला पाहिजे. तुम्ही पूर्ण टीमच खूप जास्त ॲक्टिव्ह आहेत आणि तुम्ही खूप सातत्याने पॅशनेटली तुमचं ह्या पूर्ण शाळासाठी कामं करत आहेत, तर ते कायम असायला पाहिजे. पुढच्या वर्षी पण आपण आता विभागाला जे टॉप अव्वल आणले होते माझी शाळा सुंदर शाळामध्ये, आता पूर्ण राज्यभरात आपण अव्वल येऊया. त्या मार्गदर्शन आपण त्या विजन घेऊन पुढे जाऊया. आणि परत वानखडे साहेबांना खूप खूप अभिनंदन माझ्याकडून आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय मॅडम.
चांगलं काम होतं त्यांचं आणि आता निवांत आरामात.